माहूर शहरामध्ये गेल्या पाच तारखेपासून सुरू असलेल्या सरकार सोनापीर बाबा उरूस निमित्त आठ मार्च रोजी दुपारी झालेल्या कुस्तीच्या जंगी दंगलीच्या शाही मुकाबल्याची कुस्ती माळकिनी तालुका महागाव जिल्हा यवतमाळ येथील रफिक पैलवाननं मारून उरुसाची शान वाढवली आहे. सोनापीर बाबा उरूस निमित्त माहूर शहरामध्ये गेल्या पाच तारखेपासून इक्बाल शकील वारसी हैदराबाद, सुफिक कवाल यांच्याकडनं मैफिले समा, तर सहा मार्च रोजी नसीम जानी कवाल नागपूर यांच्याकडनं मैफिले कव्वाली, तर सात मार्च रोजी सुप्रसिद्ध कव्वाल सलीम जावेद यांच्याकडनं कव्वालीचा शानदार कार्यक्रम सादर करण्यात आला. तर आठ मार्च रोजी दुपारी सोनापीर बाबा दरगाह मैदानामध्ये कुस्त्यांच्या जंगी मुकाबल्याचे आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमाचे उद्घाटन ईसा खान सरदार खान पठाण माजी नगराध्यक्ष किनवट यांच्या हस्ते होऊन शेकडो पैलवानांनी कुस्त्यांच्या जंगी दंगलीमध्ये भाग घेतलाय. अंतिम शाही सामना रफिक पैलवान माळकिनी तालुका महागाव यांनी जिंकल्यानं उपस्थांनी त्यांना डोक्यावर घेऊन जल्लोष केलाय. मझहर शेख, सी चोवीस तास, नांदेड. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीण कुमार पानसरे. मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.